सेमीकंडक्टर क्षेत्रात भारताला जागतिक केंद्र म्हणून पुढे आणण्याचा उद्देश असलेल्या सेमिकॉन इंडिया 2024चा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्तर प्रदेशात ग्रेटर नोएडा इथं प्रारंभ. जागतिक सेमीकंडक्टर उद्योगाला पुढे नेण्यात मोठी भूमिका बजावण्यासाठी भारत सज्ज. जगातल्या प्रत्येक उपकरणात मेड इन इंडिया चिप असावी हे भारताचं स्वप्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी. हरित हायड्रोजनच्या विकासाला गती देण्यासाठी सर्वांनी एकत्र काम करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हरित हायड्रोजन आंतरराष्ट्रीय परिषदेत प्रतिपादन. उत्कृष्ट सेवा देणाऱ्या 15 परिचारिकांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार देऊन सन्मान. चंद्रपूरच्या आशा बावने यांचा समावेश. देशातून आरक्षण संपवण्याची भाषा करून राहुल गांधींनी काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा पुन्हा एकदा देशासमोर आणला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जोरदार टीका. निवडणुकीच्या काळात संविधान आणि आरक्षणाच्या नावावर खोटं राजकारण करणाऱ्या काँग्रेसचा खरा चेहराच राहुल गांधी यांनी समोर आणला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची टीका. जम्मू काश्मीरमधल्या कठुआ इथं सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार. सीमा भागातल्या सर्व प्रकारच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी सीमावर्ती गावांचा सर्वांगीण विकास प्रभावी उपाययोजना, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन. राज्यात घरोघरी ज्येष्ठा गौरी आणि महालक्ष्मींचं पूजन, माहेरवाशिणींना मिळाला आनंद आणि समाधानाचा ठेवा. आणि आशियाई अजिंक्यपद हॉकी स्पर्धेत मलेशियाचा 8-1 असा धुव्वा उडवत भारतीय हॉकी संघाची विजयाची हॅट्रिक.